कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीवर अविश्वास दाखल करण्यासाठी 12 जण एकत्र आल्याचा व्हॉट्सअपवर जसा मेसेज पडला, तसं सहकार क्षेत्रात अचलपूर तालुक्यात आणि आपल्या भागात तुम्हाला माहित आहे सहकारचा उकीर लयच खतरनाक आहे, तर एक खळबळ सध्या होऊन गेली आहे. तर 30 एप्रिलले मागच्या वर्षी जो निकाल लागला, यात सहकार पॅनलचे मला वाटते काहीतरी 12 आले होते, 14 आले होते आणि 4 त्यावेळेस बच्चूभाऊचं दुसरे पॅनल होतं परिवर्तन पॅनलचे. हे तर माझ्यासमोर हे सध्या तुम्हाला जी यादी दिसून आली याच्यातले राजेंद्र रामरावजी गोरले सहकारमधून आले, अमोल मुरलीधर चिमोटे, सतीश कृष्णराव पाटील, रवींद्र अजाबराव पाटील, गोपाल वासुदेवराव लहाने, सुधीर शेषराव रहाटे, ज्ञानदेव श्रीरामजी पाटील, प्रतिभा सौभाग्यवती प्रतिभा प्रशांतराव ठाकरे, वर्षा कैलासराव आवारे, बाबूराव श्री बाबूराव नारायणराव गावंडे, अनिल अजाबराव पवार, श्री अतुल भाऊ वाट, एकदम दिलदार माणूस अतुल भाऊ वाट, हे सारेच्या सारे हे जे दिसून आले हे सहकार पॅनलचे आले होते. याशिवाय अजिंक्य प्रतापराव अभ्यंकर हे सुद्धा सहकार पॅनलचे आले होते. अमोल गंगाधरराव बोरेकर हे सहकार पॅनलचे होते. पण एक परिवर्तन पॅनलचे 4 जे नितीन आगेसर हे जे आहेत हे परिवर्तन पॅनल, सतीश कुमार व्यास हे परिवर्तन पॅनल, भावेश शेठ अग्रवाल हे परिवर्तन पॅनल आणि पोपटराव घोडेराव म्हणजे <clears throat> जे हमाल आणि मापारी प्रवर्गातून आले. एक सध्या प्रसार माध्यमावर जो मेसेज पडला आहे की बा असं होणार आहे, 12 जण एकत्र आले आहे, सभापतीवर अविश्वास दाखल करणार आहे, हे लई दिवसाची मयमय होती. कारण राजेंद्र भाऊ गोरले हे सहकार पॅनल मधून निवडून आले होते आणि ते जसं बच्चू भाऊ सोबत संबंध गोड झाले होते, त्याच्यानंतर ते तिकडे गेले, म्हणजे ते एक वेगळं वातावरण निर्माण झालं. म्हणजे एक आपल्या काय म्हणतात त्याला खरेदी विक्रीच्या निवडणुकीच्या आधीची घटना आहे. पण आता खरंच हे सभापतीवर अविश्वास दाखल होणार आहे काय, याच्याबद्दल लय मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यासाठी मी स्वतः बाजार समितीत आलो आणि सहकार पॅनलचे काही 2-3 लोक माझ्यासोबत आहेत, त्याचं नेमकं या गोष्टीवर काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊ. तर माझ्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक अमोल बोरेकर, फटाका छोटा पण आवाज मोठा, बॉम्बच छोटा पण आवाज लय मोठा, असे अमोल बोरेकर आहेत सावडीचे. अमोल भाऊ, काय सांगा नाही नेमकं काय भाव आले का, झालं का, ठरलं का 12 जण डझनभर लोक एकत्र आले आहेत काय?
<clears throat> आता तुम्हाला आमच्या बाजार समितीचा सर्व इतिहास माहित आहे, असं काहीच झालेलं नाही आहे. आणि ज्या प्रकारच्या न्यूजवर तुम्ही जे न्यूज बनवत आहे, ज्या ब्रेकिंग न्यूजवर, तर तुमच्यासमोर मी उभा आहे, बाबूरावजी गावंडे माझ्यासोबत आहेत, कैलासभाऊ खाली उभे आहेत. असे कधी आम्ही काही दाखलही केलं नाही आणि कुठंच 12 लोक एका जागी जमा झालो नाही.
नाही नाही, दाखल केलं नाही, पण तुमच्या मनात मयमय आहे का दाखल करायची? होऊ शकते ना बा, कारण प्रसार माध्यमावर आम्ही जे एखादा प्रतिनिधी बातमी करते त्यात काही ना काही थेंबे ठोक काहीतरी आम्हाला माहिती भेटली असेल ना.
हे राजकारण आहे, होऊ शकते, पण सध्या नाही झालंय.
बरं, तुम्ही आता या ठिकाणी म्हणजे गोरले भाऊ तिकडे गेले आहेत, बाजार समितीचा कारभार सुरळीत चालू आहे का? त्याच्यावर तुमची काही नाराजगी आहे काय?
बाजार समितीचा कारभार चांगलाही चालू आहे, याच्यात काही शंका नाही आहे. आणि काही भाग जो असतो तो राजकारणाचा भाग असतो आणि काही पॅनलचा भाग असतो, त्याप्रमाणे सर्वांना चालावं लागते.
पॅनलचा भाग असतो.
कुठं कुठं आमच्या सभापती साहेबांना काही कुठंतरी कोणत्या वेळेस चुकले असते, त्यामुळे थोडीशी लोकांमध्ये नाराजगी होती, पण असं सध्या तरी काही नाही आहे. पण कोणती गोष्ट नाकारता येत नाही.
तर माझ्यासोबत बाजार समितीचे सन्माननीय संचालक बाबूरावजी गावंडे आहेत. हे बातमी ऐकली बा, 12 जण एकत्र आले म्हणजे सभापतीवर अविश्वास दाखल करायसाठी, खरी का खोटी गोष्ट?
नाही, सध्याच्या परिस्थितीत तर हे गोष्ट खोटी आहे. अजून काही आम्ही आता बाजार समितीतच आहोत, अजून असं कोणतंच काही झालं नाही आहे. म्हटलं नाही का, याच्या पुढं भविष्यात होईल ते सांगता येत नाही.
तर माझ्यासोबत सहकार क्षेत्रात म्हणजे एक महत्वपूर्ण व्यक्ती असणाऱ्या आमच्या अचलपुरातले कैलास बाबर आहेत. कैलास भाऊ, काय म्हणते मग, ते 12 जण एकत्र आले म्हणते सभापती पदासाठी अविश्वास दाखल केला, काय म्हणते, खरी आहे का गोष्ट?
अजूनपर्यंत तर अशी कोणती प्रक्रिया झाली नाही आणि भविष्यात होते का नाही होत हे मी आज तरी तुम्हाला सांगू शकत
नाही. नाही, क्लिअर सांगा ना, होते का नाही होत तर?
क्लिअर म्हणजे अजून तशी काही प्रक्रिया चालू झाली नाही. आम्ही 10 सदस्य आहोत, 10 सदस्यावर अविश्वास येऊ शकत नाही. त्यामुळे आमचे ज्या दिवशी 12 होतील त्या दिवशी आम्ही प्रकरण दाखल करू.
नाही, पण आज तर प्रसार माध्यमावर 12 जण एकत्र आले तशी बातमी येऊन राहील ना थोडीशी, म्हणजे एक सोशल मीडियावर व्हायरल झाला तसं.
ही बातमी चुकीची आहे, कारण का अजूनपर्यंत आम्ही 12 झालो नाही. ज्या दिवशी 12 होऊ त्या दिवशी आम्ही तुम्हाला फोन करून सांगू.
बाजार समितीच्या बाबतीत आज जे प्रसार माध्यमावर एक सोशल मीडियावर जे बातमी आली आहे, कुछ तो है भैया, त्याशिवाय असं होऊ शकत नाही. एकूण 18 पैकी 12 जे संचालक आहेत, या संचालकाची भूमिका या आज असं माहित होऊन राहिलं मला की काहीतरी होणार आहे. म्हणजे त्याच्यानं त्या बातमीची मी काही म्हणजे असत्य असं काहीच म्हणत नाही, त्या बातमी 100% सत्यता असण्याचे चान्सेस आहेत. मी काही संचालकासोबत बोललो, काही जण फोनवर बोललो, पण कोणीच असं ठेंबेठोकपणे कोणीच बोललं नाही की बाबा खरा आहे का खोटा आहे. पण लवकरच याच्यावर काहीतरी ठोस असा निर्णय येणार आहे, याच्यात तीळ मात्रही शंका नाही. म्हणजे अचलपूरच्या सहकार क्षेत्रासाठी महत्वपूर्ण असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात अविश्वास दाखल, याच्यात काहीतरी आहे. तर त्याच्यानं स्टे ट्यून विथ Gavran 90 आणि Gavran 90वर तुम्हाला पुढची बातमी माहीतच होते की काय होते काय नाही, पण काही ना काही होणार आहे इतकं मात्र नक्की.